नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेमध्ये आता काव्याची जी लायब्ररी आहे तेथे आग लागलेली असते आणि पार्थ तिला वाचवण्यासाठी गेलेला आहे. तर पार्थ आता काव्याला कसंबसं वाचवतो, पण काव्या बाहेर आल्यानंतर पार्थच्या अंगावरती एक लोखंड पडतं आणि पार्थ खाली पडतो. काव्या खूप जोरजोरात ओरडते, पण आता काही केल्या पार्थला तिथून बाहेर निघता येत नाही. पार्थ जखमी होतो आणि बेशुद्ध पडतो. त्यानंतर पार्थला दवाखान्यामध्ये शिफ्ट करण्यात येतं. घरी मालिनीला जीवा त्यांना फोन जातो की पार्थला दवाखान्यात आणलं आहे. हे ऐकल्यावरती आता मालिनी खूप कासावीस होते. जीवा, काव्या आणि सर्वजण हॉस्पिटलमध्ये असतात. तर मालिनी आता इथे काव्याला खूप बोलत असते की हे जे झालं आहे ना हे फक्त तुझ्यामुळं झालेलं आहे. मी तुला सांगितलं होतं की माझ्या मुलापासून तू लांब राहायचं, तू का पार्थच्या जवळ गेली? आज पार्थची जी परिस्थिती आहे ना त्याला फक्त तू कारणीभूत आहेस. का इथं नंदिनीला काहीच कळत नसतं. नंदिनी म्हणत असते, आई तुम्ही असं का बोलता आहे काव्याला? तर मालिनी म्हणते, नंदिनी तुला काही गोष्टी माहिती नाही आहे, तू शांतच राहा. तर आता मालिनी काव्याला एवढं बोलल्यामुळे काव्या रागा रागा त्या दवाखान्यातून निघून जाते, कारण तिला पार्थची अशी ही अवस्था देखवत नसते. ती एका मंदिरात जाते आणि हातावरती कापूर पेटून देवापुढे प्रार्थना करत असते की काही झालं तरी तू पार्थला वाचव, कारण त्यांना काही झालेलं मी बघू शकत नाही आहे, त्यांना ह्या परिस्थितीमध्ये मी नाही बघू शकत, मालिनी काकींना होणारा त्राससुद्धा मी बघू शकत नाही, असं म्हणून आता ती देवाला प्रार्थना करत असते. तर इकडे आता पार्थला डॉक्टरांनी सांगितलं असतं की त्याची परिस्थिती खूप क्रिटिकल आहे आणि पार्थच्या तोंडातून काव्या काव्या असा शब्द बाहेर पडत असतो. डॉक्टर म्हणते, ही काव्या जी आहे तिला तुम्ही लवकरात लवकर दवाखान्यात बोलवून घ्या. ते मालिनी म्हणते, ती येऊ शकत नाही, ती आता कुठेतरी गेलेली आहे, ती येणार नाही. नंदिनी म्हणते, मी काव्याला फोन करते, पण मालिनी काही नंदिनीला फोन करून देत नाही. तर त्यानंतर डॉक्टर लोक पार्थची ट्रीटमेंट करतात आणि काही तासानंतर पार्थला कशीबशी शुद्ध येते, पण शुद्ध आल्यानंतरसुद्धा तो काव्याचंच नाव घेत असतो. आता तर लगेच आता मालिनी काय करते, तिला वाटतं की आता पार्थ अचानक शुद्धी आला आहे आणि ह्याची आणि काव्याची भेट व्हायला पाहिजे, म्हणून ती अनिशाला फोन करते. तर अनिशा मालिनीला जो मंदिरात जो प्रकार घडलेला होता की काव्याने आपल्या हातावरती कापूर पेटवलेला आहे ते सर्व ती मालिनीला सांगते. मालिनीला वाटते, अरे बापरे, काव्याने एवढं पार्थसाठी केलं आहे म्हणजेच नक्कीच काव्याला पार्थबद्दल फिलिंग आहे. आणि मालिनी काव्याला घेऊन दवाखान्यात येते आणि म्हणते, हे बघ, पार्थ फक्त तुझं नाव घेत आहे, तो जसा त्याला शुद्ध आली तसं तो फक्त तुझंच नाव जप करत आहे, तू त्याची काळजी घे म्हणजे तो लवकर बरा होईल. तर आता काव्या म्हणती, हो काकू. तर त्या म्हणत्या, हो, तूच त्याची खरी काळजी घेऊ शकतं, असं म्हणून आता मालिनी काव्याला गच्च अशी मिठी मारते. काव्याला मिठी मारल्यानंतर सर्वजण तिथे टाळ्या वाजवतात. तर आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे ते जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.